हॅलो नमस्कार, मी प्रियंका. तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी, कारण आता छान असा कोथिंबीरचा सीझन सुरू झालेला आहे आणि खूप छान अशी बाजारात ताजी ताजी फ्रेश अशी आपल्याला कोथिंबीर मिळते. तर चला तर म्हटलं आज आपण ना कोथिंबीर वडीची रेसिपी टाकूयात. तर छान अशी बाजारातून फ्रेश अशी कोथिंबीर मी घेऊन आलेली आहे आणि त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतली सगळी कोथिंबीर, काड्या अजिबात घेतलेल्या नाही आहेत आणि पानं पानं ते आहेत ना ते सगळे व्यवस्थित घ्यायचे आणि व्यवस्थित बारीक कट करून घेतली. अजिबात जो काही काडी कचरा आहे ना कोथिंबीरमध्ये शेतातला येतो तो सगळा बाजूला काढून घ्यायचा आणि व्यवस्थित नीट करून घ्यायची कोथिंबीर. त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरून झाली की त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायची. दोन वेळा इथे मी स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतली. एका प्लेटमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर दहा ते बारा लसणच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची, आल्याचा तुकडा छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि कोथिंबीर जी आपण बा पाणी नितळण्यासाठी ठेवली होती ती घेतली आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं. हे छान आता आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन पीठ एका कोथिंबीरच्या गड्डीला बस पुरेसं होतं. त्यानंतर जे काही आपण हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. हळद, मीठ, जिरे, ओवा हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं. त्या सगळ्यांनी ना कोथिंबीर वडीला ना छान टेस्ट येते आणि थोडेसे ना तीळसुद्धा टाकून घ्यायचे आणि याला ना पाणी अजिबात घालायची जास्त तर गरज पडत नाही, फक्त थोडासा हात घेतला तर तुम्ही ते घेऊ शकता, शक्यतो गरज नाही पडत. थोडंसंच टाकायचं, वरती हातावरती पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही याचे गोल गोल असे आपण जसे आळूचे पानं वळ उकडतो ना तसंसुद्धा जरी केलं ना तरी चालतं, किंवा मग असं चाळणीवरती ज्या चाळणीला छिद्र आहेत ना त्या चाळणीवरती असे व्यवस्थित थापून घ्यायचं सगळं पीठ आणि वरतून ना तीळ लावून घ्यायचे. आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये ना असं गरम उकळतं पाणी ठेवायचं आणि त्यानंतर वरती हे जाळ चाळणीमध्ये आपण जे पीठ थापून घेतलं होतं ना ते पन वीस ते पंचवीस मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं. छान पंचवीस ते तीस मिनटामध्ये आरामशीर छान आपले आळू जी कोथिंबीर वड्या जे आपण करणार आहोत ना हे व्यवस्थित शिजलं जातं अर्ध्या तासामध्ये. शक्यतो कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास एवढा वेळ पुरेसा होतो. त्यानंतर व्यवस्थित आपल्या इथे बघू शकता किती छान आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. अशा चौकोनी आकारामध्ये किंवा मग तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा ह्याच्या हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. त्यानंतर इथे कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. छान तेल तेल कडकडीत गरम करून झालं की त्यामध्ये तेलामध्ये आपण आता कोथिंबीर वडी तळून घेऊयात.
कोथिंबीर वडीना अशा जर तुम्ही साध्या सिंपल टेस्टी जर आपल्याला कोणत्याही वेळेला काही खायला आवडतं, दुपारच्या वेळेला किंवा कधीही एक वेळा अशा नक्की करून बघा, खूप छान टेस्टी लागतात आणि सगळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि आता मेन म्हणजे कोथिंबीरचा पण खूप जास्त सीझन चालू आहे, तर घरात सगळेच आवडीने खातील. आणि ह्या कोथिंबीर वड्यांना आरामशीर दोन दिवस छान टिकतात फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना तर ना खूप दोन दिवस आरामशीर टिकतात. तर इथे छान तीळ वरतून लावले होते, तर किती छान कोथिंबीर वडीवरती तिळे मस्त बसलेले आहेत. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye.